नमस्कार मित्रांनो, पुढच्या पाच मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमची ऑनलाईन फसवणूक होत असेल तर पैसे लवकरात लवकर वापस मिळवण्यासाठी कुठल्या सात स्टेप वापरल्या पाहिजे, जेणेकरून तुमची फसवणूक जी आहे तक्रार पण घेतली जाईल आणि पैसे तुमचे वापस मिळवण्याचे चान्सेस पण वाढतील. हा ही माहिती जर घ्यायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिले ऑनलाईन फसवणूक का होते आणि कशी होते? मित्रांनो, सध्या सणासुदीचा काळ चालू आहे, दिवाळी आहे, पाडवा आहे, दिवाळी पाडवा आणि ऑनलाईन शॉपिंगसाठी भडीमार आहे, बरोबर ना? आपण कुठलीही वस्तू ऑफलाईन शोधण्यापूर्वी ऑनलाईन शोधतो आणि त्याच्यानंतर ऑर्डर देतो. मग अशा वेळेस काय होतं की आपल्याला कुठून तरी कॉल येतो, हां तुम्ही ही ऑर्डर केलेली आहे का आणि तुमचा ओ टी पी सांगा. अशा वेळेस आपल्या अकाउंटमधनं डायरेक्टली पैसे कट होतात, बरोबर? किंवा इतर कुठल्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपली फसवणूक होऊ शकते. तर हे फसवणूक झाल्यास आपल्याला नेमकं काय करायचं आहे, संबंधित बँक, पोलीस आणि सायबर यंत्रणेशी कशा प्रकारे संपर्क साधायचा आहे आणि पैसे मिळवण्यासाठी काय काय कारवाई करायची आहे आपल्या स्वतःला, ज्याच्यामुळे आपल्या आर्थिक नुकसानाची तीव्रता कमी होऊ शकते, ही सगळी माहिती यात देणार आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, सगळ्यात पहिले काय करायचं आहे, तुमच्या व्यवहाराचा तपशील नोंदवायचा आहे. म्हणजे काय, फसवणूक तुमची जी झालेली आहे त्याच्या व्यवहाराची माहिती. आता एक सॉफ्टवेअर असतं मोबाईलमध्ये, कॉल रेकॉर्डर, ओके, किंवा तुम्ही कॉल केल्यानंतर तिथे रेकॉर्डरचं पण बटन असतं. अननोन कॉल जेव्हा येतो ना, तुम्ही ॲटोमॅटिक सेटिंग करून ठेवू शकता की अननोन कॉल आल्यावर त्या ठिकाणी तुमचं कॉल रेकॉर्डिंग सुरू झालं पाहिजे. मग अशा वेळेस काय होतं की जी तुम्ही माहिती घेतलेली किंवा व्यवहार केलेला आहे त्याची सगळी माहिती, व्यवहार, रक्कम, तारीख, ट्रान्झॅक्शन याचा समावेश करा जर फसवणूक झाली असेल तर. ओके, आणि ही सगळी रक्कम, तारीख, वेळ, ट्रान्झॅक्शन I D ही सर्व माहिती गोळा करायची आणि त्वरित त्वरित तुमची बँक, आता बँकमध्ये तुम्ही जर लवकर जाऊ शकत नसाल तर ईमेलद्वारे तुम्ही त्या ठिकाणी माहिती पाठवू शकता किंवा पोलिसांना तात्काळ ती माहिती देऊन तुम्हाला कारवाई करण्याची विनंती करायची आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जेव्हा तुम्ही फसवणूक झाली आहे आणि त्याच्यानंतर व्यवहाराची माहिती देत आहात तर कशा प्रकारे तुम्ही फसवले गेले आहात हे पण व्यवस्थितशीर पद्धतीने पोलिसांना आणि बँकेला सांगायचं आहे, किंवा कारण की नवनवीन फ्रॉड येत राहतात. मध्यंतरी काय झालं, ए आयच्या साहाय्याने आवाजाचा क्लोन करून तुमच्याकडून पैसे उकळणं सुरू होतं, नंतर सायबर क्राईम होतं, व्हिडिओ कॉलवर व्हिडिओ कॉलवर पैसे मागायचे. मग अशा वेगवेगळ्या कंडिशनमध्ये पोलिसांना पण आणि बँकेला पण हे माहिती झालं पाहिजे की ही कुठली नवीन पद्धती आहे का जुन्याच पद्धतीने आपली फसवणूक किंवा कस्टमरची फसवणूक झालेली आहे, ज्याच्यामुळे पैसे मिळवण्याचा मार्ग शोधू शकतील. मित्रांनो, इथपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल ना, लगेच सबस्क्राईब करा आणि आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, ज्या ग्रुपवर आम्ही इन्व्हेस्टमेंट असू द्या, टर्म प्लॅन असू द्या किंवा इतर इन्शुरन्स विषयी माहिती असू द्या ती पोस्ट करत असतो. हा जो नंबर आहे व्हॉट्सअपवाला खालचा, तुम्ही आकार फायनान्शियल म्हणून सेव्ह करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचे जे मेसेज यायला सुलभ होईल आणि स्टेटस पण दिसत जाईल, नवीन अपडेट पण दिसत जाईल.
आता फसवणूक झाल्यानंतर त्वरित काय करायचंय? मोस्ट ऑफ फसवणूक कशी होती, तुमच्या क्रेडिट कार्डवरनं होती, डेबिट कार्ड न होत कार्डवरून होती किंवा यू पी I पेमेंटवरनं होती. ओके, मग अशा वेळेस काय करायचं, तुमचं यू पी I payment जे नेक्स्ट ट्रान्झॅक्शन आहे ते लगेचच ब्लॉक करायचं. तुमच्या यू पी आयवर ते ऑप्शन असतं किंवा यू पी आयवर हे पण ऑप्शन असतं की कस्टमर केअरला कॉल करायचा. मग कस्टमर केअरला सर्वप्रथम कॉल करून काय करायचं की ब्लॉक करायचं कार्ड. ओके, ज्याच्यामुळे पुढील फसवणूक टाळता येईल. फॉर एक्झाम्पल, एकाच वेळेस यू पी आयवरनं तुम्हाला पन्नास हजाराच्या वरती काढता येत नसेल किंवा ती तशी कंडिशन तुमची असेल यू पी आयसाठी, तर मग पुढच्या पन्नास हजारासाठी चोवीस तास थांबणं गरजेचं असतं समोरच्याला, फसवणूक करणाऱ्याला, बरोबर. मग अशा वेळेस काय करायचं, आपलं जे यू पी I आहे ते ब्लॉक करून ठेवायचं सध्यापुरता. त्याच्यानंतर काय करायचं, त्याच यू पी आयची जी चोवीस बाय सातची हेल्पलाईन असते किंवा बँकिंग ॲप असतं किंवा बँकेचा ईमेल असतो, त्या ईमेलवर आपल्याला कॉल करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की तात्काळ माझा यू पी I block करा. तक्रार नोंदवण्याची प्रोसिजर, डायरेक्टली बँकेत जायचं, बँकेत पहिले विचारून घ्यायचं, कारण की काय होतं, बँकेत पण लगेचच आपल्यालाच महत्त्व देतील, आपले पैसे गेलेले त्याच्यामुळे आपल्याला मान सन्मान देतील असं काही करत नाही, ते दुर्लक्ष करतात. मोस्ट ऑफ टाइम हीच गोष्ट होती. मग त्याच्यामुळे काय करायचं, आधी एखाद्या बँक कर्मचाऱ्याशी बोलून बघायचं, त्यानंतर मॅनेजरकडे जाऊन प्रक्रिया समजून घ्यायची आणि तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं की तक्रार लेखी नोंदवायची. ओके, लेखी घ्यायला जर ते ऐकत नसेल तर काय करायचं, ऑनलाईन तक्रार टाकायची बँकेच्या नावावर, बँकेच्या ईमेलच्या नावावर. याच्यानंतर काय करायचं, याच्यानंतर सायबर क्राईम पोर्टलवर तक्रार दाखल करायची. हे बघा, या ठिकाणी जो cyber crime dot G O V dot in he website आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही तक्रार दाखल करू शकता. सिंपल तक्रार असते, सिंपल एक फॉर्म भरून द्यायचा असतो, डिटेल असते आपली आणि त्याच्यात पुरावे सुद्धा जोडायचे असतात. ओके, जर हे जमत नसेल तर एकोणावीस तीस या हेल्पलाईनचा वापर करू शकता आणि तुम्ही तक्रार नोंदवू शकता, म्हणजे पुढची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि ही जर तक्रार नोंदवली म्हणजे याचा एक रिपोर्ट बनतो, एक I D क्रमांक येतो तुम्हाला की तक्रार क्रमांक येतो. तक्रार क्रमांक जर आला तर याच्यामुळे काय की कायदेशीर प्रक्रिया तुम्ही केलेली आहे आणि जी की तुमच्यासाठी महत्त्वाची आहे ती तुम्ही सर्वप्रथम केलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. जर यामध्ये रक्कम मोठी असेल तर स्थानिक पोलीस स्टाश स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करण्याची गरज आहे. स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल झाल्यानंतर बँकेला तुम्ही काय मेल पाठवला, तुमची फसवणूक कशा प्रकारे झाली, ट्रान्झॅक्शन कुठले कुठले झाले, कुठून झाले, याची सगळी माहिती तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये द्यायची आहे. एफ आय आर दाखल झाल्यानंतर तुम्हाला त्याची ट्रॅकिंग करणे सोपे जाते आणि काय की तुम्ही गंभीर आहात, अधिक तुमचे पैसे गेले ना, तुम्ही सिरियस आहात त्या गोष्टीविषयी, ही माहितीसुद्धा त्या समोरच्याला मिळते.
आता कधी कधी काय होतं की तुम्ही एखाद्या कंपनीवर, जी e commerce company for example समजून घ्या फ्लिपकार्टवर आहे, तुम्ही ऑर्डर पाठवली, परंतु तुमची ऑर्डर कुठेतरी किंवा मोबाईल नंबर कुठेतरी लीक होतो आणि समोरचा फसवणारा काय करतो की तुम्हाला म्हणतो की तुमचा ओ टी पी द्या, तुमची ऑर्डर येत आहे. मग अशा वेळेस फ्लिपकार्टला सुद्धा हे माहिती पाहिजे की त्यांची त्यांच्या कंपनीकडून असं काही चालू आहे किंवा त्यांच्या कंपनीतले काही लोक असे काम करत आहात, तर मग हे हे सुद्धा त्यांना माहिती करून घ्या. तुमचा जो पेमेंट गेटवे असतो किंवा तुम्ही ज्याच्यावरून पर्चेसिंग करता, ई कॉमर्सचं कुठलंही ॲप असू द्या, त्यांना सुद्धा ही तक्रार टाका आणि त्यांना सांगा की यामध्ये तुम्ही चेंज करा, ही प्रोसेसमुळं अनेक जणांची फसवणूक होत आहे. पण सर्वप्रथम गरजेचं हे आहे की तुम्ही ही तक्रार जी आहे तात्काळ केली पाहिजे, त्वरित केली पाहिजे, ज्याच्यामुळे लॉस कमी होऊ शकतो. सर्व ट्रान्झॅक्शनची माहिती ठेवली पाहिजे आणि ती पोलिसाकडे, सायबर सेलकडे, सोबतच बँकेकडे, बँक मॅनेजरकडे आणि बँक लोकपालकडे सुद्धा दिली पाहिजे. मित्रांनो, ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे सर्वप्रथम, जेणेकरून आपली ऑनलाईन फसवणूक टळू शकते. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्राबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.